नमस्कार, माझं नाव स्वरा संजू पाखरे आहे आणि मी गट क्रमांक तृतीय ह्यामध्ये सहभाग घेतला आहे. मी आज श्रीमद भगवद्गीतेमधला अध्याय 12वा 1 आणि 2 म्हणणार आहे. श्लोक क्रमांक 1. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. अर्जुन म्हणाला, जे तुमची रीतीने सेवा करतात आणि ब्रह्माची निर्विघ्न उपासने करतात ह्यापैकी सर्वश्रेष्ठ कोण? श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये मा नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्तममामतः. ह्याचा अर्थ आहे, जे माझी मन केंद्रित करून सेवा करतात तेच सर्वश्रेष्ठ आहे, असे श्री कृष्णांनी म्हणलं होतं. धन्यवाद.